आजच्या व्हिडिओमध्ये आपण बालदिन 14 नोव्हेंबर या निमित्त सुंदर भाषण पाहणार आहोत. सुप्रभात आदरणीय शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण एक सुंदर दिवस साजरा करतोय, तो म्हणजे बालदिन. 14 नोव्हेंबर हा दिवस आपल्या पहिल्या पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंचा वाढदिवस आहे. ते लहान मुलांवर खूप प्रेम करायचे, म्हणून आपण त्यांचा वाढदिवस बालदिन म्हणून साजरा करतो. नेहरूजींना सगळे प्रेमाने चाचा नेहरू म्हणायचे. त्यांना वाटायचं की मुलं म्हणजे देशाचं भवितव्य आहे. आपण सारे लहान मुलं फुलांसारखे सुंदर, गोड आणि निरागस आहोत. फुलांसारखे हसत राहू, स्वप्नांना उंच गगन देऊ. बालदिन आला आनंदाचा, चला सगळ्यांनी साजरा करू. मित्रांनो, आजच्या दिवशी आपण खेळू. आपण आजच्या दिवशी खेळू, गाऊ, नाचू आणि शिकू, कारण शिक्षण, प्रेम आणि आनंद हीच खरी भेट आहे. चाचा नेहरूंनी सांगितलं होतं, आजची मुलं म्हणजे उद्याचे नागरिक आहेत. म्हणून आपण अभ्यास करूया, चांगले काम करूया आणि आपल्या भारताचा मान वाढवूया. एवढे बोलून मी आपले सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. आपणा सर्वांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जाता जाता एवढंच म्हणेन, हसत राहू, खेळत राहू, चांगलं शिकू, पुढे जाऊ. हसत राहू, खेळत राहू, चांगलं शिकू, पुढे जाऊ. चाचा नेहरूंची आठवण ठेवू, भारताचं नाव उजळवू. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.